विद्यार्थी आणि पालक मित्र हो, मी Engr. Hemchandra Shinde, प्रवेश प्रक्रिया व करिअर मार्गदर्शक, अध्यक्ष, Centre for Career Guidance, Baramati. नुकतीच नीटची फेरपरीक्षा झाली, तिचा रिझल्ट्सही लागलेला आहे आणि सर्व विद्यार्थ्यांना नव्याने ऑल इंडिया रँक देण्यात आलेला आहे. मार्कलिस्ट उपलब्ध आहेत. प्रथम सुरू होईल ती ऑल इंडियाची प्रोसेस. ऑल इंडियाची प्रोसेस म्हणजे 15% ऑल इंडिया कोटा, देशपातळीवरील शासकीय महाविद्यालयातील MBBS, BDS colleges, 100% deemed university आणि एम्स, जिपमर, AFMC सेंट्रलसह इतर सर्व संस्थांमधील प्रवेश. सर्वसाधारणपणे काय, तर पहिला राऊंड, दुसरा राऊंड आणि तीन राऊंड असे तीन राऊंड होतात आणि त्यानंतर स्ट्रे व्हॅकन्सी राऊंड होतो आणि हे सर्व राऊंड ऑनलाईन पद्धतीने मेडिकल काउन्सिलतर्फे राबवले जातात. आपल्या दृष्टीनं काय महत्त्वाचं आहे, तर आपल्या दृष्टीनं 15% ऑल इंडिया कोटा, त्यातील गव्हर्नमेंटचा प्रवेश महत्त्वाचा आहे. मग तिथं नियोजनाप्रमाणे आजपर्यंत काय केलं जात होतं? पहिली फेरी, दुसरी फेरी, तिसरी फेरी आणि तरीही जागा शिल्लक राहत होत्या. स्ट्रे व्हॅकन्सी राऊंड घेतला जातो, म्हणजे शेवटचा राऊंड चौथा, तरीही नंतर जागा शिल्लक राहत होत्या. आणि या जागा का शिल्लक राहतात हा मोठा प्रश्न. आपण उदाहरण घेऊया. 2021 साली पहिला राऊंड, दुसरा राऊंड, तिसरा राऊंड झाला आणि चौथ्या राऊंडनंतर म्हणजे स्ट्रे राऊंडनंतर सुद्धा देशभरात 325 MBBSच्या शासकीय जागा, याच्यात महाराष्ट्र राज्यातील सुद्धा 38 जागांचा समावेश होता. ह्यात बीजे मेडिकलच्या चार, बारामतीची एक जागासुद्धा शिल्लक राहिली होती. 2023 मागील वर्षीचं पाहूया आपण. 3rd round झाला, त्याच्यानंतरही देशात जागा शिल्लक राहिल्याच. आपल्या राज्यात सुद्धा तिसरा राऊंड झाल्यानंतर 109 जागा शिल्लक राहिल्या होत्या. मागील वर्षी चौथा राऊंड म्हणजेच स्ट्रे व्हॅकन्सी राऊंड झाला आणि त्यानंतर सुद्धा देशात 156 आणि महाराष्ट्र राज्यात मात्र शासकीय गव्हर्नमेंटच्या तीन जागा शिल्लक राहिल्या होत्या, पण जागा शिल्लक राहिल्याच. मग या जागा राहतात का शिल्लक? चूक कुणाची? तर पालक आणि विद्यार्थी मित्र हो, जागे व्हा. चूक आपलीच आहे हे लक्षात घ्या. प्रवेश प्रक्रिया राबवणाऱ्यांची नाही. मग यंदा राहतील का जागा शिल्लक? काही जण म्हणतात, अशा जागा जर शिल्लक राहतात तर मी काश्मीरला जाईन, कन्याकुमारीला जाईन, माझी कुठेही जायची तयारी आहे, मग मी भरू का ऑल इंडिया कोट्यातून फॉर्म? हा विद्यार्थ्यांचा प्रश्न. विषय तर मोठा गंभीर आहे.
जागा एकीकडे शिल्लक राहत आहेत, एकीकडे विद्यार्थी म्हणतायत मग आम्ही भरू का फॉर्म? विषय मोठा गंभीर, व्हिडिओ मोठा होणार आहे हे लक्षात ठेवा. पण आपल्या सर्व प्रश्नांची सविस्तर उत्तरे मिळवण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा लागेल आणि अशाच नवनवीन अपडेटसाठी तुम्ही या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करणं गरजेचं आहे. मग चला जाणून घेऊया बरं, 15% ऑल इंडिया कोटा म्हणजे नेमकं काय? थोडासा इतिहास. आपला देश खूप मोठा आहे. सर्वांना, सर्व विद्यार्थ्यांना समान शिक्षणाची संधी मिळाली पाहिजे. प्रत्येक राज्यात कॉलेजेस नसतात, म्हणून 15% ऑल इंडिया कोट्याची निर्मिती झाली. थोडक्यात काय, तर प्रत्येक राज्यातील शासकीय महाविद्यालयातील 15-15% जागा एकत्रित केल्या जातात आणि त्या देश पातळीवरून वाटल्या जातात. आपल्या देशात 99ला CET आली, त्यावेळेला आपल्याकडं ऑल इंडिया PMT होती. 2016पासून नीट आली, परंतु AIPMT होती. काय होतं, फक्त एकच लाईन होती. 15%साठी फक्त एक स्वतंत्र मार्ग होता. त्याच्यामध्ये डीम नव्हतं, सेंट्रल युनिव्हर्सिटी नव्हत्या, एम्स नव्हत्या, काही नव्हत्या. कशी असायची प्रोसेस? किती जागा उपलब्ध आहेत त्याच्या पाचपट विद्यार्थ्यांना पात्र केलं जायचं. थोडक्यात परीक्षा झाली, 3000 जागा आहेत, तर सर्वसाधारणपणे ऑल इंडिया रँक 15,000पर्यंत खुल्या गटासाठी संधी दिली जायची आणि कॅटेगरीसाठी SC STसाठी 20,000 ते 50,000पर्यंत संधी दिली जात होती. थोडक्यात सर्व विद्यार्थ्यांना संधी दिली जात नव्हती. पहिला राऊंड झाला, मग दुसरा राऊंड होत होता. दुसरा राऊंड झाला की राहिलेल्या जागा राज्यांकडे परत जात होत्या. थोडक्यात काय, तर पूर्वी एकही जागा शिल्लक राहत नव्हती, वेस्टेज होतच नव्हतं. पहिली फेरी घ्यायची, दुसरी फेरी घ्यायची आणि ज्या जागा शिल्लक राहिले, ज्यांच्याकडून त्या आणलेल्या होत्या त्या त्या राज्यांना परत देऊन टाकायच्या. त्यानंतर मात्र काय झालं, नीट परीक्षा आली. त्यानंतर सिंगल विंडो म्हणजे एक खिडकी संकल्पना आली. अतिशय सुंदर संकल्पना. एकाच लाईनमधून, एकाच खिडकीतून all India quota, deem, central, AIIMS ह्या सगळ्यांची ॲडमिशन्स अगदी सिंगल लाईनमधून. मग प्रश्न हा निर्माण झाला की ऑल इंडिया कोट्यासाठी पात्र कुणाला करायचं? थोडक्यात पूर्वी जसं पाचपट विद्यार्थ्यांना, एकूण जागेच्या पाचपट विद्यार्थ्यांना पात्र केलं जात होतं, मग आता कुणाला, तर ज्या विद्यार्थ्यांनी नीटमध्ये 50 पर्सेंटाईल आणि 40 पर्सेंटाईल गुण मिळालेले आहेत त्या सर्वांनाच पात्र केलं जातं. ही सद्यस्थिती आहे. आपल्या महाराष्ट्राचं पाहूया.
महाराष्ट्रामध्ये 85% जागा ह्या राज्यातील विद्यार्थ्यांसाठी आणि 15% ऑल इंडिया कोट्यासाठी आहेत. पण आपण नशीबवान आहोत हे लक्षात घ्या. आपल्या राज्यामध्ये 4950 MBBSच्या जागा आहेत. आणि थोडक्यात आपल्या लक्षात आलं पाहिजे, एका बाजूला जर तुम्ही लक्षात घ्या की 15% जागा ठेवलेल्या आहेत आणि एका बाजूला 85% जागा ठेवलेल्या आहेत, तर कोणत्या ठिकाणून प्रवेश चांगला मिळेल? तर 85%तून, हे लक्षात घ्या. म्हणजे महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांना कोणत्याही परिस्थितीतून स्वतःच्याच राज्यातून चांगला प्रवेश मिळतो, ऑल इंडिया कोट्यातून त्यांना मनासारखा प्रवेश मिळत नाही. पण प्रथम प्रोसेस होती ती 15% ऑल इंडिया कोट्यासाठीची. मग काय होतं, विद्यार्थी पहिल्यांदा ऑल इंडिया कोट्यामध्ये प्रवेश घेतो, तो भाग घेतल्यानंतर त्याच्या लक्षात येतं, अरेच्या, आपल्याला जे मिळालेलं आहे 15%तून त्यापेक्षा राज्यातून चांगला प्रवेश मिळतोय, म्हणून तो ती जागा सोडून देतो, फ्री एक्झिट घेतो. फ्री एक्झिट घेतल्यानंतर पुन्हा दुसरी फेरी होते. दुसऱ्या फेरीमध्ये सुद्धा बरेचसे विद्यार्थी परत जागा सोडतात आणि अशा रीतीनं पहिली फेरी झाली, दुसरी फेरी झाली की दोन फेऱ्या झाल्यानंतर ज्या शिल्लक जागा राहतात त्या जागा राज्यांकडे परत पाठवल्या जातात. थोडक्यात पूर्वी कधीही वेस्टेज होत नव्हतं. कालांतरानं 2019 साली SC ST या आरक्षणाबरोबरच OBC आणि EWS आरक्षणचा समावेश झाला. आम्हाला चांगले मार्क्स आहेत, भरपूर मार्क्स आहेत, तरीही प्रवेश मिळत नाही, आमच्यावर अन्याय होतोय, असं इतर राज्यातल्या विद्यार्थ्यांनी म्हणायला सुरुवात केली. कारण 560 मार्काला महाराष्ट्रात गव्हर्नमेंटचा प्रवेश मिळतो आणि आम्ही 600 मार्क्स असून सुद्धा आम्हाला मिळत नाही. मग आमच्या ऑल इंडियाच्या 15% कोट्यातील जागा त्याच राज्यांना परत का देता तुम्ही, हा प्रश्न उपस्थित केला बाहेरच्या राज्यातल्या विद्यार्थ्यांनी आणि तो त्यांचा मुद्दा योग्यच होता. कर्नाटक असो, महाराष्ट्र असो, ज्या ठिकाणी जादा कॉलेजेस आहेत तिथल्या विद्यार्थ्यांना कमी मार्कांना प्रवेश होत होते. थोडक्यात ही कोर्टात केस गेली आणि सुप्रीम कोर्टाने नंतर निर्णय दिला की ऑल इंडियाच्या जागा ह्या परत न देता राज्यातील इतर विद्यार्थ्यांनाच दिल्या गेल्या पाहिजेत. त्यानंतर मात्र मेडिकल काउन्सिल कमिटीच्या राऊंडमध्ये सुधारणा करण्यात आली. ऑनलाईन पद्धतीनं first round, second round, mop up round म्हणजेच थर्ड राऊंड आणि त्यानंतर फोर्थ म्हणजे चौथा स्ट्रे व्हॅकन्सी राऊंड घेण्यात आला. तरीही चार राऊंडनंतर 325 जागा MBBSच्या शिल्लक राहिल्याच आणि त्यानंतर ऑनलाईन स्ट्रे स्पेशल राऊंड घेण्यात आला आणि त्या जागा भरण्यात आल्या. त्यानंतर 2022 प्रोसेसमध्ये आवश्यकतेनुसार सकारात्मक बदल करण्यात आले.
23 साली first round, second round, third round घेण्यात आला आणि त्यानंतर देशात भरपूर जागा राहिल्याच, महाराष्ट्रात सुद्धा 109 गव्हर्नमेंटच्या जागा शिल्लक राहिल्या. त्यानंतर फोर्थ राऊंड घेण्यात आला आणि त्यानंतरसुद्धा देशात 156 MBBSच्या जागा, राज्यात मात्र फक्त 3 गव्हर्नमेंटच्या जागा शिल्लक राहिल्या होत्या. मग का राहतात ह्या जागा, हाच आपला आज महत्त्वाचा विषय आहे. लक्षात घ्या, 2019 साली SC ST बरोबरच OBC आणि EWS आरक्षण लागू केलं आणि मेडिकल काउन्सिल कमिटीतर्फे जी प्रोसेस घेतली जाते तिचे आपण महत्त्वाचे टप्पे आधी समजून घेतले पाहिजेत. सुरुवातीला रजिस्ट्रेशन होतं, त्यानंतर प्रेफरन्स फॉर्म भरला जातो. प्रेफरन्स फॉर्म भरल्यानंतर तुम्हाला कुठल्या तरी कॉलेजचं अलॉटमेंट मिळतं. थोडक्यात तुमच्याजवळ काहीतरी कॉलेज तुम्हाला मिळालेलं आहे, मग तुम्ही त्या कॉलेजला जाता आणि कॉलेजला गेल्यानंतर तुमच्या कागदपत्रांची तपासणी होते. थोडक्यात या संपूर्ण प्रोसेसमध्ये डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन हा अत्यंत महत्त्वाचा भाग आहे. आपण जर पाहिलं तर OBC, आपल्याला राज्यातून ज्यावेळेस OBCतून प्रवेश घ्यायचा असतो त्यावेळेस आपल्याला काय लागतं, तर कास्ट सर्टिफिकेट लागतं फर्स्ट, सेकंड कास्ट व्हॅलिडिटी लागते आणि थर्ड नॉन क्रिमिलेअर लागतं. ही तीनही कागदपत्र ही वेगवेगळी कागदपत्र आहेत. परंतु देशपातळीवरच्या म्हणजे मेडिकल काउन्सिलच्या प्रोसेसमध्ये जाताना मात्र आपल्याला या OBCतून जायचं असेल तर OBC NCL central list असं एकच सर्टिफिकेट लागतं. आपल्याला EWSमधून जायचं आहे तर EWSमधून सेंट्रलमधून जाताना तुम्हाला सेंट्रल EWSच्या फॉर्मॅटमधला दाखला लागतो, राज्यासाठीचा दाखला वेगळा असतो. थोडक्यात योग्य त्या नमुन्यात जर तुमचे दाखले नसतील आणि योग्य त्या कालावधीतले जर दाखले नसतील तर तुमचा प्रवेश कॉलेजला ज्यावेळेस तपासणी होते कागदपत्रांची त्यावेळेला तो रद्द होतो आणि त्यामुळं ती जागा शिल्लक राहते. मेडिकल काउन्सिल कमिटी आणि कुटुंब कल्याण मंत्रालय भारत सरकारतर्फे अतिशय सकारात्मक भूमिका या बाबतीत घेतली आणि या अतिशय महत्त्वाच्या अशा आज MBBS गव्हर्नमेंटच्या जागा शिल्लक राहत आहेत याचं वेस्टेज टाळण्यासाठी त्यांनी सुप्रीम कोर्टातून परवानगी मागितली आणि कट ऑफ डेटमध्ये बदल करून घेतला. थोडक्यात online special stray vacancy round घेण्यात आला आणि एक चांगल्या पद्धतीनं मेडिकल काउन्सिलतर्फे प्रोसेस राबवण्यात आली. कोण असतं यासाठी पात्र? लक्षात घ्या, शेवटच्या राऊंडला किंवा 3 नंतरच्या राऊंडला पात्र कोण असतं तर ज्यांनी कुठेही प्रवेश घेतलेला नाही असेच विद्यार्थी पात्र असतात. पण अपात्र कोण असतं तर तिसऱ्या राऊंडनंतर प्रवेश मिळाला आणि नाकारला त्यांना प्रवेश पुढच्या फेरीत भाग घेता येत नाही.
अजून त्यांनी दंडात्मक तरतूद केली. प्रवेश नाकारला, दंडात्मक तरतूद. तुम्हाला डिपॉझिट घेण्यात आलं, डीमचा प्रवेश नाकारला, तुम्ही घेतला नाही, 2 लाख जप्त. अगदी शेवटच्या राऊंडला डिपॉझिटसुद्धा जप्त केलं जातं. त्याचबरोबर आणखी एक कडक नियम केला होता मागच्या वर्षी की समजा तुम्ही शेवटच्या फेरीतील प्रवेश घेतला नाही तर पुढील वर्षी नीट परीक्षा तुम्हाला देता येणार नाही. देशाचं आणि राज्याची जी ॲडमिशन प्रोसेस आहे यांच्यामध्ये अत्यंत व्यवस्थितपणे समन्वय साधला गेला. देशातून प्रवेश घेतला की राज्यातून विद्यार्थ्याला बाहेर काढण्यात आलं आणि राज्यातून प्रवेश घेतला की देशातून बाहेर काढण्यात आलं. थोडक्यात मेडिकल काउन्सिलतर्फे अतिशय छान पद्धतीनं प्रोसेस होत होती. फक्त आपला दोष काय, तर योग्य त्या नमुन्यात कागदपत्र नाहीत म्हणून प्रवेश रद्द होतो, हे लक्षात घ्या. आपण आता महाराष्ट्रापुरतं थोडक्यात महत्त्वाच्या काय आपल्याला शिकायचं आहे, तर कागदपत्र हा ॲडमिशन प्रोसेसमधला अत्यंत असा जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. कागदपत्राअभावी तुमचं ॲडमिशन रद्द होऊ शकतं. महाराष्ट्र 15% पेक्षा 85% मधूनच आपला प्रवेश चांगला होतो, हे लक्षात घ्या. आपण जर सहज पाहिलं तर 15%तून जर पाहिलं तर 22 साली 595 मार्काला बंद झालं होतं. राज्यात मात्र 559 मार्काला प्रोसेस बंद झाली होती. मागील वर्षी आपण पाहिलं तर राज्यात 583 मार्काला ॲडमिशन बंद झालं होतं. ऑल इंडियासाठी मात्र 618 मार्काला बंद झालं होतं. थोडक्यात 85%तूनच प्रवेश चांगला मिळतो. रिपीट केलं आहे, शेवटपर्यंत थांबता येईल का? नाही, हे लक्षात घ्या. आपण रिपीट केलं आहे तर तुम्हाला कुठल्याही परिस्थितीत तिसऱ्या राऊंडच्या आत प्रवेश घेणं हे गरजेचं आहे, हे एक लक्षात घेतलं पाहिजे. समजा मी रिपीट केलं आहे आणि मी गेलो आहे आणि मला प्रवेश नाहीच 3 राऊंड नंतर मिळाला तर काय, पुन्हा पुढील वर्षी रिपीट करावं लागेल. थोडक्यात जे या विद्यार्थ्यांनी रिपीट केलेलं आहे त्यांनी कोणत्याही परिस्थितीत आपला प्रवेश लवकरात लवकर पटकवणं गरजेचं आहे. शेवटच्या राऊंडमध्ये वाट पाहू नये. मग एकंदरीत काय, तर मेडिकल काउन्सिलच्या ऑल इंडिया प्रोसेसमध्ये भाग कुणी घ्यावा, तर भाग कुणी घ्यायचा आहे, तर ज्यांना टॉप गुण आहेत, टॉपर आहेत, ज्यांना एम्सला जायचे त्यांनी अवश्य भाग घ्यावा आणि ज्यांना कमी गुण आहेत, ज्यांना डीममधून जायचे त्यांनीही भाग घ्यावा. 2024मध्ये काय, सर्व जागा राऊंडमधूनच होतील, डीमसाठी स्वतंत्र राऊंड नसेल. अतिशय सकारात्मक असे बदल अपेक्षित आहेत.
लास्ट राऊंडला ऑनलाईन पद्धतीनं कागदपत्र तपासणी होण्याचीही शक्यता आहे. थोडक्यात अत्यंत सकारात्मक अशा ह्या गोष्टी आहेत. मग आता मला ऑल इंडियाला जायचं आहे, मला ऑल इंडियातून कन्याकुमारीला जायची तयारी आहे, मग फॉर्म भरावा का? अहो, देशात एकच चलन आहे, 500 रुपयाची नोट. जसं आहे तसं प्रवेशासाठी सुद्धा आपलं देशामध्ये प्रवेश घ्यायचा आहे तर एकच चलन आहे, ते म्हणजे नीटचे मार्क्स. मग एक लक्षात घ्या, आपण जर पाहिलं की कट ऑफ AIRचा स्टडी करा थोडासा. आपण पाहिलं की सर्वसाधारणपणे खुल्या गटातून 30,000 ऑल इंडिया रँकला प्रवेश मिळतो ऑल इंडियातून. मग आपला 1 लाख रँक असेल तर आपण भाग घ्यावा का? काहीही उपयोग होणार नाही. थोडक्यात स्वतः आपण ऑल इंडिया रँकचा विचार करूनच मग भाग घ्यावा. आता सध्या सतत फोन येतोय, सर खूप कमी मार्क्स आहेत, मॉपअपपर्यंत प्रवेश मिळेल का? आमची तयारी आहे ना मॉपअप राऊंडला थांबण्याची. मग मॉपअप राऊंड म्हणजे काय? असंख्य समज गैरसमज आहेत. मग मॉपअप राऊंडबद्दल आणि योग्य वेळी दाखले आणि कागदपत्रे याबाबत अत्यंत सविस्तर असा व्हिडिओ घेऊन लवकरच पुढील भागात येत आहे. नवनवीन अपडेटसाठी या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर्स करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.